नमस्कार मी पंजाब डेक हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळे धामणगाव तालुका जिल्हा जिल्हाप्रभणी बारा मे पासून ते राज्यामध्ये अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्वे दर पण पश्चिमे दरबार थोडाफार कमी पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं मला शेतकऱ्याची सातारा सांगेल सोलापूर कोल्हापूर पुणे पू, नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब आमच्या ऊसाचं पाणी कमी पडलं ऊस चुकत आहे तर पाऊस असला तर त्याच्यामुळे खास करून त्याच्यासाठी अंदाज आहे कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी कारण की बारा मे ते अठरा मेच्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे उसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्यासाठी आनंदाची कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की उसासाठी पाणी कमी पडते त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णायक पाऊस ठरणार आहे म्हणून हा नक्षात येतात आणि एवढ्या सांगू इच्छितो की उद्या उद्या तेरा मे तेरा मे तेरा मेला एक मतदानाचा टप्पा आहे तर उद्या तेरा मेला मतदानाच्या दिवशी ज्या ज्या टप्प्यात मतदान आहे त्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नासी, नगर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला असा त्याचा